दिसतंय ना?
हम्म. त्याचा चेहराच पडला होता, काय झालं?
काय माहित त्याला काय झालेलं. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि आमच्या खास अशा थर्टी फर्स्टच्या व्हिडिओमध्ये. तर आता माझी चाललेली आहे तयारी बिर्याणी बनवायची आणि त्याच्यासाठी मी घेतलेली आहे बिर्याणीचा हा जो तांदूळ आहे तो घेतलेला आहे आणि हा जो तांदूळ आहे तो आता थोडा वेळ पाण्यात भिजत घालणार आहे आणि नंतर मग बाकीची तयारी करून घेणार आहे. दीपा, झाली का आलं लसूण पेस्ट?
अशी झाली. मी मी मागच्या वेळेस केलेली
थोडंसं अजून बारीक कर ना. कोणी? तू
तिथं, पण मला नाही जमले.
कशी काय? मी तिघी मिळून आज जी थर्टी फर्स्ट आहे जे जेवण आहे मी तिघी मिळून करणार आहे.
खायला
आणि एक किलो मटण आणलं होतं बोकडाचं, ते स्वातीताईनं बनवून घेतलेलं आहे रश्श्यामधलं आणि आम्ही फक्त बिर्याणी, चिकन बिर्याणी बनवणार आहोत आज खास स्पेशल थर्टी फर्स्टसाठी. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दही, दीपा नको, हा तशाच टाक. तर इथे मी चिकनचे पीस एक किलो घेतलेले आहेत. तर त्यामध्ये अरे अख्ख्याच टाक, हा असू दे. तर त्यामध्ये दही घालून घेतलेलं आहे, लाल तिखट घालून घेतलेलं आहे, हळद आहे, दालचिनी आहे, लवंग घा घातलेले आहे, जिरे आहेत आणि हिरवी वेलचीसुद्धा घातलेली आहे. आणि आता हा जो लिंबाचा रस आहे तो मी पिळून घेणार आहे यामध्ये आणि हिरवी मिरचीसुद्धा दोन टाकलेली आहे, कोथिंबीर आहे आणि पुदिन्याचे आठ ते दहा पाने घातलेले आहेत. तर याच्यामध्ये आत्ता जे आलं आणि लसणाची जी पेस्ट करून घेतलेली आहे ते मी घालून घेणार आहे. दोन ते तीन चमच एकदम फ्रेश आणि एकदम फ्रेश आहे ही आलं आणि लसणाची पेस्ट दोन ते तीन चमच टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा मी दोन चमच घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे हे अर्धी वाटी कच्चं दूध आहे, हे तापवलेलं किंवा गरम केलेलं नाही, तर ही मी अर्धी वाटी जी आहे ती घालून घेणार आहे यामध्ये. करायचं तर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे या सर्व मिश्रणामध्ये आणि ते जे सर्व मिश्रण आहे ते एकसारखं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी नंतर काय केलं तर हा जो तळलेला कांदा होता तो मी घालून घेतलेला आहे. पण माझ्याकडून काय झालेलं, हा तळलेला जो कांदा आहे तो मी पॅक करून ठेवला होता, हॉटेलमध्येच तळला आणि तो मी पॅक करून आणला, त्याच्यामुळे हा जो कांदा आहे तो मऊ झालेला आहे, तरीही मी तो कांदा तसाच वापरणार आहे.
तर इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता मी घालून येणार आहे खडा मसाला.
गाव घेऊन घेत आहे.
हो, तर हा आहे खडा मसाला, तमालपत्र आहे, मसाला फूल आहे, वेलची आहे, दालचिनी आणि लवंग, आणि ती आता त्या पाण्यामध्ये घालायची आहे.
करून
या बिर्याणी चालली थर्टी फर्स्टची पार्टी, हॅपी थर्टी फर्स्ट मावशी.
ती काय केलं? थर्टी फर्स्ट कशी? होय, हा थर्टी फर्स्ट पार्टी आहे बे.
हम्म.
उकडून घ्या.
त्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची आणि अर्धा लिंबाचा रससुद्धा घालून घेतलेला आहे आणि ह्याला आता छान अशी उकळी आणून देणार आहे. तांदळासाठी जे पाणी, बिर्याणीच्या तांदळासाठी जे पाणी गरम करायचं होतं, उकळायचं होतं, ते उकळून झालेलं आहे. छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे.
काय सांग, काय चोरून आणलाय मी? हो, तुला लय भेटली तू.
चिवला
माझा काय म्हणजे काय, एक गोल्ड मेडल ना बाप.
चिवला कशात नंबर आला ग? बघा.
इथे ना मला बडीबाईंची सुद्धा मदत झालेली आहे भात शिजवण्यासाठी. कसं वाटतंय मग बडीबाई? <laughs> छान वाटतंय ना?
हम्म.
तर इथे भात जो आहे तो उकळत आहे आणि बडीबाईंची सुद्धा आज कामात मदत आहे. आणि यांनी काही मटणाचं बनवलं आहे ना, मटणाचं एक किलो मटण जे आणून ठेवलेलं होतं बोकडाचं, ते बनवून घेतलेलं आहे त्यांनी, भाकरी आणि मटणाचा जो रस्सा आहे तो. आणि आम्ही फक्त आम्ही चिकनची जी बिर्याणी आहे ती बनवणार आहोत.
त्याला मोठ्या गॅसवर ठेवते.
असू दे, शिजतोय नाही पिटत.
पिठलं.
तर इथे हा जो तांदूळ अर्धा होता तो इकडे घे, इकडे इथे जो अर्धा पन्नास टक्के तांदूळ शिजला गेलेला आहे आणि तो आता मी या मॅग्नेट जे चिकन बनवायला ठेवलं होतं तिथे घालणार आहे एक थर त्याचा.
तर या याचा जो अर्धा तांदळाचा थर आहे तो मी ते घालून घेतलेला आहे आणि अर्धा तांदूळ जो आहे तो अजून थोडासा अजून शिजून मग नंतर तो त्याच्यावरती थर लावून घेणार आहे. सत्तर टक्के तांदूळ जो शिजला होता तो मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि याचं पूर्ण पाणी सं म्हणजे संपूर्ण पाणी याच्यातलं निथळून देणार आहे आणि नंतर या बिर्याणीचा जो एक थर दिलेला आहे त्याच्यावरती घालून घेणार आहे. आणि हा जो अजून तांदूळ जो एक्स्ट्राचा ठेवलेला आहे तो फ्राईड राईस बंटीसाठी करायचा आहे, त्याच्यामुळे हा तांदूळ इथे अजून शिजत घातलेला आहे. याचा मी थर लावून घेतलेला आहे आणि इथं म्हणजे तर हा थर मी बिर्याणीचा लावून घेतलेला आहे आणि इथे घालणार आहे अर्धी वाटी केशर, केशर घातलेलं दूध आहे हे घालणार आहे. हे साजूक तूप थोडंसंच थोडंसंच घालणार आहे कारण जास्त तूप आवडत नाही. ते हे सर ते हे सर्व थर लावून झालेले आहेत बिर्याणीचे. आणि आता काय करायचं तर गॅस एकदम फुल सोडून पाच ते दहा मिनिट हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. चला तर इथे जे मटण जे चिकन शिजत घातलेलं होतं आणि जे थर लावले होते भाताचे जवळजवळ वीस मिनिट झालेलं आहेत. आणि आता हे काय करणार आहे तर हा जवळजवळ वीस मिनिट झालेले आहेत. मंद गॅसवरती मी हे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता काय करणार आहे तर माझ्याकडे आहे हा लोखंडी तवा, तर मी हा आधी गरम करणार आणि नंतर पंधरा ते वीस मिनिट नंतर ह्या तव्यावरती गरम करून घेणार आहे. खाली ठेव ना दुधाचं, इकडे एका साईडला ठेव. जवळजवळ वीस मिनिट चला तर जवळजवळ वीस मिनिट झालेले आहेत आणि मी अशा पद्धतीनं हे इथे जो भाताचा थर होता तो मी शिजवून घेतलेला आहे. आणि आता काय करणार आहे तर इथे माझ्याकडे आहे हा लोखंडी तवा, तो गॅसवरती गरम करणार, नंतर त्याच्यावरती हे जे पातेलं आहे ते मी ठेवणार आहे आणि नंतर वीस ते पंचवीस मिनिट मी या तव्यावरती अजून वाफ काढून घेणार आहे, म्हणजे दम बिर्याणी आपली तयार होणार आहे. ते हा जो लोखंडी तवा आहे तो गरम करायला ठेवलेला आहे आणि हा गरम झालेला आहे. आणि आता हे जे पातेलं आहे ते त्यावरती ठेवणार आहे, म्हणजेच दम बिर्याणी तयार होणार आहे. पद्धतीने इथे चिकन बिर्याणीला दम द्यायचा चाललेला आहे, म्हणजेच आपली दम बिर्याणी तयार होणार आहे किंवा होत आहे. तर जवळजवळ प वीस ते पंचवीस मिनिट मी ह्या लोखंडी तव्यावरती दम देण्यासाठी बिर्याणी ठेवली होती आणि ही अशी या पद्धतीने बिर्याणी तयार झालेली आहे.
इथे छान अशी बिर्याणी मस्त ना. आपण बघूया हा पीस शिजला आहे का. तर ह्याचा चमचा नाही आहे बंटी, असू दे बाळा, मागं जा, व्हिडिओ करतो.
अंशू अजून जेव मम्मी बघ.
चालू झाला, मागं बघ स्वातीला. चला तर छान अशी मस्त दम बिर्याणी बनवून तयार झालेली आहे.
कशाला ते काम सणावार.
कशाचा सण डोंबलाचा सण आहे
हे सण कशाचा आहे?
त्याचा चेहराच पडला होता, काय झालं?
काय माहित त्याला काय झालेलं. छान अशी मस्त कांदा स्टॉप कर. चला तर छान अशी बिर्याणीचं इथं ताटसुद्धा सजवून झालेलं आहे. आणि हा आहे मटणाचा रस्सा, म्हणजेच बोकडाच्या मटणाचा रस्सा.
बडी बहीण.
बिर्याणी बरोबर लागणारी छान अशी ते मस्त दही कोथिंबीर, कोशी दही कोशिंबीर.
नाही, ह्याच्यात देखील वाटीत काय खाते? हे घे तुला.
वरचं दे जरा त्यात.
बस बस बस.
काय बनत नाही का?